उमा रायकर. ऐकूया काही ठळक घडामोडी. पहलगाम हल्ल्यानंतरच्या धोरणाचा भाग म्हणून भारताने पाकिस्तानकडून आयात बंद केली आहे. पाकिस्तानातून प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या निर्यात झालेल्या किंवा वाटेत असलेल्या सर्व प्रकारच्या वस्तूंवर तात्काळ बंदी घातल्याची अधिसूचना परदेश व्यापार महासंचालनालयानं जारी केली आहे. गुगल, मेटा आणि मायक्रोसॉफ्टसह 7 आंतरराष्ट्रीय कंपन्यांनी आज वेव्ज 2025 परिषदेत इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ क्रिएटिव्ह टेक्नॉलॉजीबरोबर समझोता करार केले. माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. 10व्या राष्ट्रीय कम्युनिटी रेडिओ पुरस्कारांचं वितरण आज MUMBAI त माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री एल मुरुगन यांच्या हस्ते झालं. नवोन्मेष श्रेणीमध्ये राज्यातल्या येरला वाणी या कम्युनिटी रेडिओला राष्ट्रीय पातळीवर पहिला पुरस्कार प्रदान करण्यात आला. रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज बांद्रा कुर्ला संकुलातल्या प्रस्तावित बुलेट ट्रेन प्रकल्पाच्या जागेला भेट देऊन पाहणी केली. त्यांनी अभियंते आणि अधिकाऱ्यांशी चर्चा केली. या प्रकल्पामुळे देशात रेल्वे सुविधांचा कायापालट होणार असून अर्थव्यवस्थेला चालना मिळेल, असं वैष्णव यांनी सांगितलं. गोव्यात शिरगाव इथल्या लईराई देवीच्या जत्रेत आज पहाटे झालेल्या चेंगराचेंगरीत 6 जणांचा मृत्यू झाला, तर 80 जण जखमी झाले. देवळाच्या आवारात निखाऱ्यांवरून अनवाणी चालण्याच्या प्रथेसाठी आज पहाटे प्रचंड गर्दी झाली होती. यावेळी अचानक ढकलाढकली झाली आणि अनेक जण एकमेकांच्या अंगावर पडून जखमी झाले. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.